नमस्कार, achiever medical counselling centre पुणेमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये Yashwantrao Chavhan Ayurved College Sambhajinagar या कॉलेजविषयी सविस्तर माहिती बघायची आहे. Yashwantrao Chavan Ayurved College Maharashtra University of Health and Science Nashik या युनिव्हर्सिटीशी त्या ठिकाणी अफिलेटेड आहे. हे जे कॉलेज आहे याची इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट 2017 ही आहे. 2017पासून हे सुरू झालेलं कॉलेज आहे. या ठिकाणी BMS आणि MD दोन्ही पण कोर्स त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. या कॉलेजची BMSसाठी 100 एवढी इंटेक कॅपॅसिटी आहे, तर MDसाठी 24 एवढी इंटेक कॅपॅसिटी आहे. या कॉलेजचं जर लोकेशन बघितलं तर सिडको बसस्टँड, छत्रपती संभाजीनगर या सिडको बसस्टँडपासून 11 किलोमीटर अंतरावर हे त्या ठिकाणी कॉलेज आहे. या ठिकाणी बॉईज हॉस्टेल आणि गर्ल हॉस्टेल दोन्ही पण त्या ठिकाणी अवेलेबल आहे. या कॉलेजचा जर आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ बघितला 2023चा लास्ट राऊंडचा, तर 2023चा लास्ट राऊंडचा या कॉलेजचा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ गेलेला आहे 371, OBC कॅटेगरीचा गेलेला आहे 385, त्याच्यानंतर VJ कॅटेगरीचा गेलेला आहे 379, NTB कॅटेगरीचा 382, NTC category 400, NTD category 388, SC category 344, ST category 270. या प्रकारे 2023चा लास्ट राऊंडचा कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर Yashwantrao Chavhan Ayurved College Chhatrapati Sambhajinagar या कॉलेजची जर आपण कॅटेगरी वाईज फीस बघितली तर ओपन कॅटेगरीसाठी या कॉलेजची फीस 1,90,500 एवढी आहे. तर OBC EWS कॅटेगरीची किंवा EBC facility ज्याला त्या ठिकाणी लागू आहेत अशा कॅटेगरीला 95,250 एवढी फीस आहे. तर OBC कॅटेगरीची फीस 1,04,066 एवढी आहे. SBC कॅटेगरीची फीस 17,633 एवढी आहे. त्याच्यानंतर VJ कॅटेगरीची फीस 17,633, NT1, NT2, NT3 कॅटेगरीची fees 17,633, SC कॅटेगरीला त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची फीस नाही आहे. त्याच्यानंतर ST कॅटेगरीलासुद्धा कसल्याही प्रकारची फीस त्या ठिकाणी नाही आहे. त्याच्यानंतर 100ची इंटेक कॅपॅसिटी असणारं हे कॉलेज आहे. याच्यामध्ये 70 सीट या स्टेट कोटासाठी आहेत, तर 15 सीट या ऑल इंडिया कोटासाठी आणि 15 सीट या NRI quota किंवा आणि इन्स्टिट्यूशनल कोटासाठी या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर मेरिट कोटा किंवा आपण त्याला राऊंडमार्फत जर तुमचा नंबर लागला स्टेट कोटामधून तर 1,90,500 एवढी ओपनची फीस त्या ठिकाणी असणार आहे. तर ऑल इंडिया कोटाची जी काही फीस आहे ती पण 1,90,500 एवढीच आहे. aiqoutaची फीस 5,71,500 एवढी आहे, तर NRI कोटाची फीस 9,52,500 एवढी त्या ठिकाणी आहे. ही जी फीस आहे 2023-24साठीची फीस आहे. 24-25 या अकॅडमिक इयरसाठी सुद्धा जवळपास एवढीच फीस असणार आहे. आणि जरी या ठिकाणी इन्क्रीज झाली तर अप टू 5% त्या ठिकाणी इन्क्रीज होईल, फारसा यामध्ये काही बदल होणार नाही. यापैकी या प्रकारे यशवंतराव आयुर्वेद कॉलेज, छत्रपती संभाजीनगर या कॉलेजविषयी आपण या ठिकाणी माहिती बघितलेली आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.